महाराष्ट्रातील शिक्षकांवर होत असलेल्या अन्यायाविरोधात पुणे विभाग शिक्षक मतदारसंघाचे माजी आमदार दत्तात्रय सावंत सर, माजी शिक्षक आमदार श्रीकांत देशपांडे यांच्या समवेत इतर काही शिक्षक लोकप्रतिनिधींनी मंत्रालय परिसरात आमरण उपोषण धरलंय. मात्र उपोषणाला 48 तास होत आले तरीही शासनाकडून या संदर्भात कोणतीही दखल घेण्यात आलेली नाहीये. मात्र आता उपोषणकर्ते माजी आमदार दत्तात्रय सावंत यांची प्रकृती खालावल्याने त्यांना मुंबई येथील GT hospital येथे उपचारासाठी दाखल करण्यात आले. दत्तात्रय सावंत यांची शुगर लेवल कमी झाली असल्याचं डॉक्टरांनी सांगितलंय. अंशतः अनुदानित शाळांना प्रचलितनुसार अनुदान मिळणे, ज्या शाळा अघोषित आहेत त्यांना घोषित करून अनुदान देणे, त्रुटी पूर्ण करणाऱ्या शाळांना टप्पा वाढ देणे, दिनांक 1 नोव्हेंबर 2005 पूर्वी नियुक्त व नंतर 100% अनुदान आलेल्या शिक्षक व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना जुनी पेन्शन योजना लागू करणे या मागण्यांसाठी हे उपोषण सुरू आहे. मात्र सरकारने अद्यापही शिक्षकांच्या या प्रश्नावर तोडगा काढला नसल्याने हे शिक्षक आमदार उपोषणावर ठाम आहेत. मात्र आता उपोषणकर्त्यांची प्रकृती खालावत असून सरकारने या प्रश्नाकडे गांभीर्याने लक्ष देण्याची गरज आहे.